तर गोंडा येत नाही उन्हाळ्याला.
तर आता एखादा शेतकरी <clears throat> ती त्याच्या शेतातले अं, समजा त्याला चिलट होत असते किंवा बुरशी येत असेल आणि त्याला ते समजतच नसेल, तर तुम्ही त्याच्या स्वतः त्याच्या शेतामध्ये जाऊन विजिट करता का?
हा, शेतकऱ्याला काय होतं आता, समजा काय काय शेतकऱ्यांना समजत नाही बाबा, काय काय असतात हुशार त्यांना समजतं बाबा मावा झाली बुरशी झाली, पण काय कायांना समजत नाही की बाबा आता काय केलं पाहिजे, तर आपण शेतावर जाऊन मार्गदर्शन करतो.
हम्म, हम्म, हम्म. तर आता आपल्या गराडे भागात फळबागा किती आहेत?
फळबागा आता अगोदर होत्या, पण आता काय झालं फळबागांचं प्रमाण कमी झाले.
हम्म,
तरी अंजीर आपल्या इथं होतंय बऱ्यापैकी, दहा पंधरा शेतकरी असतील की ते बाबा अंजिराचं पीक चांगलं घेतात.
हम्म, हम्म. आता आपल्या इथं सगळ्यात जास्त प्रमाणात गराडे भागात, पुरंदर भागात टोमॅटो चांगला चालला जातो.
हम्म.
टोमॅटो तो टोमॅटोचं आपल्याला अं, जास्तीत जास्त उत्पन्न येऊन जास्तीत जास्त मोबदला मिळेल त्यासाठी काहीतरी सांगा.
हा. काय झालंय आता टोमॅटोसाठी, आधी गराडे बाग म्हणजे टोमॅटोसाठी स- नामांकित होता, भरपूर टोमॅटो व्हायचे गराड्यामध्ये आधी.
हम्म, हम्म,
पण आता काय झालंय, जास्त भाव हमी भाव भेटत नाही किंवा त्याला खर्च जास्त होतो, म्हणजे कीटकनाशक किंवा बुरशीनाशक रोग रोग पडायचं प्रमाण जास्त झाले, त्यामुळे ते टोमॅटोला आणि बाजारभाव ते मिळता जुळत होत नाही, त्यामुळं ते लॉसमध्ये थोडक्यात जाते.
हम्म, हम्म. हो बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांचा कल ते सोडून कांदा पिकाकडे जास्त वळलेला आहे.
आता आपल्याला टोमॅटो बाजारात न्यायचा आहे, तो टोमॅटो पूर्णपणे लाल पाहिजे का थोडासा कच्चा पाहिजे?
हम्म. नाही नाही, टोमॅटो जर बाजारात न्यायचा असेल तर गाभोळका माल पाहिजे, कारण ते तिथं जास्तपर्यंत मग एक दोन दिवस जातेतच आपले.
हम्म, हम्म. हो बरोबर.
हम्म.
त्याच्यानंतर आता कांद्याचं पीक अ, मोठ्या प्रमाणात इथं घेतलं जातं कांद्याचं.
हम्म. हं.
तर कांदा व्यवस्थितरित्या त्याची साईज किती पाहिजे, त्याला कोणतं कोणतं औषध आपल्याला टाकता येईल आणि <clears throat> कांदा किती लाल पाहिजे, किती कमी पाहिजे त्याबद्दल सांगा.
हम्म. कसं आहे कांदा आता गराडे म्हणजे कांद्या पिकासाठी चांगले नावाजलेलं गाव आहे.
हम्म, हम्म,
आता गराड्यामध्ये स्टोअरचा कांदा जास्त प्रमाणात होतो, म्हणजे साठवणुकीचा कांदा.
हम्म, हम्म,
तर साठवणुकीच्या कांद्याला जास्त प्रमाणात सल्फर सल्फर गेलं पाहिजे, सल्फर म्हणजे गंध गेलं पाहिजे, ज्यामुळे काय होईल की बुरशी होणार नाही, साठवणुकीला कलर येईल, तुमच्या पत्ती येईल कांद्याला, टिकतील कांदा व्यवस्थित.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं साठवणुकीला साठवणुकीच्या कांद्याला मी शेतकऱ्यांना सांगेल की बाबा गंधकाचं प्रमाण जरा जास्त वापरा तुम्ही.
आता कांदा भरण्यासाठी काय काय टाकावं लागेल आपल्याला?
आता भरण्यासाठी म्हटलं तर आपण साठवणुकीच्या कांद्याला घ्यायचं झालं तर पोटॅश टाकायचं, ते पण पीडीएम पीडीएम पोटॅश म्हणून एक येतं, ते टाकायचं.
हम्म, हम्म,
जर तुम्ही डायरेक्ट ते काचच्या फॉर्ममध्ये तर ते टाकू शकत नाही, M O P muriate of potash आपण म्हणतो त्याला, ते टाकू शकत नाही, त्याच्यामुळे कांदा सडू शकतो, ते टाकू शकत नाही.
हम्म, हम्म,
गंधक चांगला वापरायचा किंवा मग तुमचं मायक्रोन्युट्रिएंट असतील, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, साईजसाठी आपण खालून पाण्यात झिरो बावन्न चौतीस वापरू शकतो, झिरो झिरो पन्नास वापरू शकतो, दहा दहा बेचाळीस बेचाळीस सत्तेचाळीस आता या नवीन ग्रेड आलेले आहेत ते आपण वापरू शकतो चांगले.
हम्म. आता मला सांगा की आपल्याजवळ सुपला आहे, तर सुपला हा प्रत्येक वेळेस तीन चार व्हरायटीज मध्ये सुपला असतो, तर त्या सुपल्याची काय माहिती आहे, म्हणजे कोणता सुपला कशासाठी, कोणता सुपला कशासाठी काम करतो ते एकदा सांगा.
हम्म. हा हा सुपल्याचा म्हणजे आता भरपूर ग्रेड आहेत सुपल्याच्या.
हम्म.
वीस वीस झालं, पंधरा पंधरा झालं, अठरा शेहेचाळीस झालं, दहा सव्वीस झालं, नऊ चोवीस चोवीस झालं, आठ एकवीस एकवीस झालं.
हम्म. हम्म. हम्म.
सुरुवाती सुरुवातीच्या काळात वाढीसाठी आपण चोवीस चोवीस दहा किंवा वीस वीस वापरू शकतो, अठराशे चाळीस वापरू शकतो.
हम्म. हम्म.
म्हणजे नायट्रोजन आणि फॉस्फरसचं प्रमाण ज्याच्यात जास्त आहे ते सुरुवातीच्या काळात वापरायचं.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर फुग फुटव्याच्या काळात आपण बारा बत्तीस वापरू शकतो.
हम्म.
फॉस्फरसचं प्रमाण ज्याच्यात जास्त आहे तो फुटव्याच्या काळात वापरायचा.
हम्म.
नऊ चोवीस चोवीस वापरू शकतो, आठ एकवीस एकवीस वापरू शकतो.
हम्म.
आणि फुगवणीला मग तुम्ही दहा सव्वीस, नऊ चोवीस, आठ एकवीस असं प्रमाण वापरू शकतो. फुगवणीच्या काळात पोटॅश महत्वाचं आहे, त्यामुळं पोटॅश जे जास्त प्रमाण असेल ते सुपला वापरायचं.
हम्म. आता आपल्या इकडे नवीन नवीन आता <clears throat> कलमी आंबे असतील, मोठ्या प्रमाणात लागवड झालेली, त्याला मोहर पण आलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता पावसाच्या कारणाने काय झालंय, थोडस पाण्यामुळं वातावरणामुळं त्याचा मोहर गळायला लागला, तर त्याच्याबद्दल काय सांगताल शेतकऱ्यांना, कसं ते रोखलं पाहिजे?
हम्म. हा काय आहे, आप ढगाळ वातावरण झालं ना बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो, त्यामुळे काय होतं मोहर गळतो.
हम्म. हम्म.
त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे तर आपण टाटाचं प्रोडक्ट आहे कॉन्टॉप म्हणून, त्यात म्हणजे हेक्झाकोनाझोल घटक आहे.
हम्म.
हेक्झाकोनाझोल घटक बुरीसाठी चांगलं काम करतो, म्हणजे मोहर गळून देत नाही तो.
हम्म. हम्म.
बुरशी प्रमाण घालवतो आणि मोहर जागच्या जागेवर ठेवतो. त्याच्यात आपण एखादा पीजीआर घेतलं पाहिजे, जिबरलिक ऍसिड झालं, अमिनो ऍसिड झालं, त्यामुळे काय होतं मोहर गळणार पण नाही आणि चांगली सेटिंग होईल तुमची.
हम्म. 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 आता मला सांगा, आता नवीन शेतकरी आपण समजा पुण्याला बिण्याला गेला होता, तो आता गावाला आला रिटायर्ड होऊन, तर त्यांची शेती पडीक आहे, तर पडीक शेतामध्ये पूर्ण गवत बिवत असं आलेलं आहे, बाबळी बिबळी उगवलेले आहे, ते पूर्णपणे काढून त्याचा नायनाट करण्यासाठी कोणतं तणनाशक वापरलं पाहिजे?
हा. हम्म. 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 अं, बाबळी वगैरे त्यासाठी खरं तर त्या जेसीबीने वगैरे आपण काढल्या तर फायद्याचंच ठरेल.
हा, ते काढलं तर. हम्म.
तणनाशकामध्ये झालं तर आपण हे वापरू शकतो, पॅराकॉट वापरू शकतो, ग्लुकोसेट अमोनियम वापरू शकतो आणि मिरा एकाहत्तर तुम्ही नाव ऐकलेलंच असेल ते ते पण वापरू शकतो आपण.
हम्म. हम्म. आता अं, गराड्यात आल्याच्या नंतर आहे ना, प्रत्येक भागात आम्ही बघितलं की तो जागीरदार म्हणून जे गवत आहे ते सगळ्यात जास्त प्रमाणात येतंय, की शेतात येतंय, बांधाला येतंय, त्याचा नायनाट करण्यासाठी काय करावं लागेल?
हा हा जागीरदार जे गवत आहे ते भरपूर प्रमाणात वाढलं या वर्षी आपल्या इकडे पण.
हम्म. हा. हम्म.
त्यासाठी आपण नवीन प्रोडक्ट आले सुमिटोमो केमिकलचं सुमिमॅक्स म्हणून आहे.
हम्म. हम्म.
ते जर तुम्ही ग्लायफोसेट किंवा ग्लुकोसेट अमोनियम मध्ये जर घेतलं तर त्याचा संपूर्ण नायनाट होतोय.
हम्म.
आता अ, नवीन नवीन मार्केटमध्ये आता भेंडी आलेली आहे, तर त्या भेंडीच्या किती व्हरायटीमध्ये आहेत आणि कितक्या लवकर ती भेंडी आपल्याला म्हणजे येऊ शकते आणि आपण ती विक्री करून जास्तीत जास्त मोबदला करू शकतो, त्याबद्दल सांग.
हा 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 भेंडीच्या भरपूर व्हरायटी आहेत. राधिका झालं, नेत्राची झालं, ना नामधारीची झालं, निर्मलची झालं, भरपूर अशा नवीन नवीन व्हरायटी आहेत कंपन्यांच्या की ज्या बाजारात आलेल्या आहेत.
हम्म, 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 हम्म,
आता उत्पन्न घेण्यासाठी बे भेंडीला एकतर युरियाचा अजिबात वापर करायचा नाही.
हम्म,
युरियाचा जर वापर केला तर झाड जास्त वाढतं आणि माल कमी लागतो.
हम्म, हम्म,
नायट्रोजन म्हणजे खतात जे नायट्रोजनचं प्रमाण आहे ते कोणतंच वापरायचं नाही. नायट्रोजन, पोटॅश आणि फॉस्फरस ज्याचं प्रमाण आहे ते भेंडीला वापरायचं, ज्यामुळे काय होतं की तुमचा माल वाढेल किंवा झाडाला माल जास्त लागेल, ही क्रिया होती त्याच्यामुळे.
हम्म, हम्म. आता जे आपल्या भागामध्ये सगळ्यात जास्त अं, म्हणजे आपण ते कोणतं हे हिवाळी पीक जे म्हणतो, ज्वारीचं पीक, हे सगळ्यात मोठ्या प्रमाणात ज्वारीचं पीक आहे.
हम्म. हा बरोबर.
तर ज्वारीला आपल्याला कोणते कोणता युरिया, कोणता सुपला किंवा कोणती फवारणी त्याला करावी लागेल की जेणेकरून आपल्याला जास्त मोबदला मिळेल?
हा, सर्वात महत्वाचं काय, ज्वारीचं बियाणं सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म,
शेतकऱ्यांनी घर घरगुती बियाणं न वापरता कंपन्यांचं जे नामांकित कंपन्यांचं आहे ते बियाणं वापरलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यामुळं काय होतंय, उगवण क्षमता मेन गोष्ट. प्रॉब्लेम कुठे येतो की उगवण क्षमतेला.
हम्म,
जर कंपनीचं बियाणं वापरलं तर अजिबात तुम्हाला काय प्रॉब्लेम येत नाही, उगवण क्षमता चांगली होती आणि पीक चांगले येते.
हम्म, हम्म,
आणि पेरणीला सुरुवातीला तुम्ही पेरल्या पेरल्या वीस वीस तेराचा पहिला डोस द्यायचा ज्वारीला, त्याच्यानंतर लगेच तणनाशक मारा मारायचं आपलं चोवीस तासाच्या आत.
हम्म, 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 हम्म,
त्यानंतर परत एकवीस दिवसांनी तणनाशक मारायचं.
हम्म,
एकवीस दिवसांनी तणनाशक मारल्यानंतर एक थोडासा आपला युरियाचा थोडासा हलका हात द्यायचा किंवा सुपला टाकला तरी चालेल, बारा बत्तीस झालं किंवा दहा सव्वीस झालं तो टाकला की, आणि एक दोन किडीच्या फवारण्या घ्यायच्या आपल्या, की त्यामुळं आळीचं प्रमाण जाईल आणि ज्वारी आपलं चांगली येईल.
हम्म, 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 हम्म. सरासरी हे पीक आहे ना ज्वारीचं चार महिन्याचं राहतं, तर त्याच्या चार महिन्यात आपण किती पाणी दिलं पाहिजे ज्वारीला की जे पुरेसं होईल तिला?
ज्वारीला काय आहे आता आपल्या इथं बरं ज्वारीचं प्रमाण भरपूर आहे, पण पाणी महत्वाचा घटक आहे गराडे भागासाठी.
हम्म, हम्म, हम्म,
ते पाणी नाहीये जास्त, त्यामुळं पावसाच्या पाण्यावर जेवढं होईल तेवढे लोक काढतात.
हम्म, हम्म.
तसं ज्वारीला कमीत कमी तीन ते चार पाणी दिले पाहिजे.
आता आता.